मातेला सारखं म्हणायची, कौशल्या माता तुम्ही किती भाग्यवान आहात, तुमच्या पोटी राम जन्माला आलाय. अहो, आणि ती वारंवार म्हणायची, कैकेयी वारंवार म्हणायची, राम माझा आहे, राम माझा आहे, राम माझा आहे. आणि ह्या कैकेयीला कळालं की राम राजा होणार आहे, तेव्हा हिचा आनंद गगनात मावेना. मग महाराज या मंथरानं तिची बुद्धी बिघडवली आणि आली आणि म्हणाली, अगं कैकेयी तू ऐकलंस का, राम राजा होणार आहे. तेव्हा कैकेयी माता म्हणाले, अहो किती आनंदाची गोष्ट आहे, मला तर फार आनंद आहे. तेव्हा मंथरा म्हणाली, अगं बाई तू वेडीस, तुला काही कळतंय का? तेव्हा मंथरा म्हणाली, काय झालं? तेव्हा कैकेयी म्हणाली, काय झालं? मंथरा म्हणाली, अगं राजमाता म्हणून त्या मंथरी त्या कौशल्या मातेची पूजा केली जाईल. तेव्हा कैकेयी माता म्हणतात, अहो बरोबरच आहे ना, ती रामाची आई आहे, मग तिला ते सर्व अधिकार मिळालेच पाहिजेत. तेव्हा मंथरा म्हणती, अगं तुझ्या बापाने मला तुझ्या हितासाठी पाठवलं आहे, तू वेडीच आहेस. तेव्हा कैकेयी म्हणाली, कसं काय, म्हणजे काय, मला काही समजलं नाही. तेव्हा मंथरा म्हणती, दशरथ राजाकडे तुझे दोन वर आहेत, एका वराने रामाला वनवास माग आणि दुसऱ्या वराने भरताला गादी माग. महाराज या कैकेयीचा काही संबंध नव्हता बरं का, त्या अयोध्येशी नव्हता ना रामासोबत होता ना भरता सोबत होता. ज्या माणसाचा काही संबंध नसतो ना त्याच माणसाला देखवत नाही. तसं या मंथरेला राम राजा होणार हे देखवत नव्हतं, म्हणजे कोणाचाच काही संबंध नव्हता ह्या मंथरेचा कोणासोबतच, तर पण हिला देखवत नव्हतं. म्हणजे व्यवहारात देखील महाराज असंच आहे, व्यवहारात देखील असंच आहे. शेजारी शेजारणीला म्हणते, मोठीला म्हणते, अगं बघ ती लहानी रोज जाती, रोज गाडीवर जाती, रोज नवीन नवीन गावं फिरून येते, तू मर असं काम करू करू. तेव्हा महाराज ती मोठी घरी येते, घरी आल्यावर तिच्या मालकाला म्हणते, अहो मालक किती दिवस झाले तुम्हाला म्हणते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. जर एका घराचे कोणी दोन घर केले असतील ना तर या शेजारी नावाच्या मंथरेनेच. विठ्ठल विठ्ठल संपला. आणि हे चालू आहे कलयुग. या कलयुगात चार लाख बत्तीस हजार ही कलयुगाची आयु आहे आणि याच्यातलं पाच हजार वर्ष संपले आहेत. पण महाराज मी आतापासून काय कैकेयी नावाची मुलगी आहे असं ऐकलं नाही, तुम्ही ऐकले का? जरा मोठ्यानं सांगा. तसंच महाराज मी देखील ऐकलं नाही. जर एखादी कैकेयी नावाची मुलगी आहे असं जर ऐकलं असेल ना तर मला सांगा, मी तिची पूजा करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणजे महाराज संगतीचा एवढा परिणाम झाला त्या कैकेयी मातेवर की तिचं कोणी जगात नाव देखील ठेवलं नाही आणि नाव देखील कोणी घेत नाही. हा फक्त कारण आहे, कारण संगतीमुळेच आहे. म्हणजे माणूस घडतोही संगतीने आणि बिघडतोही संगतीने. तर आता आपण पाहूया आपले महाराज काय सांगतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा, आत्ताच आपल्या महाराजांनी सांगितलं की वाईटाची संगत केल्यानंतर जीवनामध्ये काय नुकसान होतं. जर माणसाची संगती जर बिघडली तर माणसाचं जीवन देखील बिघडतं. खरंच साधूंच्या संगतीत जर गेलं असलं तर माणसाच्या जीवनात काय बदल होतो, तर तात्काळ माणसाला सुख प्राप्त होतं. सुख तर प्राप्त होतच, पण माणूस हा संत स्वरूपाला प्राप्त होतो. संतांच्या संगतीचं वर्णन करत असताना नामदेव महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात,
आ ओ संत संगतीचे काय सांगू सुख. आ ओ संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख,
आ ओ संत संगतीचे काय सांगू सुख. आ ओ संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारिके नाही ते तर. नामदेव महाराज म्हणतात की संतांच्या संगतीत जर गेलात तर आयुष्य हे घडणारच आहे. जसं की आपल्या महाराजांनी सांगितलं की संतांच्या संगतीत ते चांगदेव महाराज गेले आणि त्यांचं आयुष्य घडलं, तसंच महाराज संतांच्या संगतीत गेल्याच्या नंतर आपल्या जीवाचं कल्याणच होणार आहे. आणि संत जर आपल्याला त्यांचा क्षणभर जर सहवास भेटला ना तर संत हा आपलं आयुष्य त्यांच्यासारखंच बनवतात. आपण असारिके करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. महाराज काळ नाही लागत, वेळ नाही लागत, तात्काळ म्हणजे क्षणार्धात आपल्याला संत त्यांच्यासारखं बनवत असतात. विठाल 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 विठाल.
साधूंच्या अंतकरणामध्ये इतकी दया असते महाराज, इतकी दया असते की माणसाची ही साधू तितकीच दया करतात आणि जनावर जनावरांची सुद्धा.
तितकीच दया करतात. एकदा एकनाथ महाराज काशी रामेश्वराहून आणलेलं पाणी एका गाढवाला पाजतात महाराज. त्या गाढवामध्ये एकनाथ महाराजांनी देव पाहिला. त्या गाढवाला पाणी पाजलं. तो गाढव वाळवंटामध्ये उन्हामध्ये तापत असलेला होता. तो तानेने व्याकुळ झालेला होता. त्या गाढवाला एकनाथ महाराजांनी आपल्या कावडीतलं पाणी घेतलं आणि त्या गाढवाला पाजलं. महाराज, या कलियुगामध्ये कोणी कोणाला पाणी पाजायला देखील सुद्धा तयार नाही. आता मुलं सुद्धा स्वतःच्या बाय मायबापालाच पाणी पाजत नाही तर दुसरं कोणाला कशाला पाजतील? ज्याच्या संसाराच्या संसारातील माणसाच्या अंतःकरणामध्ये ज्या दया आहे तो श्रेष्ठ आहे महाराज. धन्य ते संस धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. विठ्ठल विठ्ठल.
महाराज, आताच आपल्या महाराजांनी सांगितलं की संत हे किती दयावान आहेत. तर महाराज, यापुढे देखील मी तुम्हाला सांगते, नाथ महाराजांच्या जीवनातील एक दुसरा प्रसंग आहे. ज्यावेळी नाथ महाराज गंगा स्नानासाठी गेले होते तेव्हा एक विंचू पाण्यातून वाहत जाताना त्यांना त्या विंचूला विंचूवरती दया आली. नाथ महाराजांनी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, असं ओंजळीत घेतलं आणि बाहेर येत काढायचा प्रयत्न करू लागले. महाराज, ओंजळीतलं पाणी संपलं की तो विंचवाने नांगी हाणली. त्या विंचवाने नाथ महाराजांच्या हाताला चावला. नाथ महाराजांचा हात सुटला आणि तो विंचू परत पाण्यात पडला. नाथ महाराजांनी परत त्याला ओंजळीत घेतलं आणि त्या ओंजळीत घेतल्यानंतर ते पाणी खाली पडलं आणि तो विंचू परत त्यांना नाथ महाराजांना दंश करतो. असं महाराज कृत्य तीन चार वेळेस घडतं. आणि तिथेच एक बाहेर बसलेला एक व्यक्ती होता. त्याने म्हणला, अहो नाथ महाराज, वेडे गेले आहात का? तो तुम्हाला किती वेळ झालं चावत आहे तरी तुम्ही त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करत आहात. जाऊ द्या त्याला तसंच वाहत, तो तुम्हाला चावत आहे ना, जाऊ द्या, मग कशाला वाचवताय? तेव्हा नाथ महाराज म्हणाले, नाही दादा, ते त्याचा चावण्याचा स्वभाव आहे. तेव्हा तो माणूस म्हणाला, त्याचा चावण्याचा स्वभाव आहे, तो सोडून देत नाही, तर मग त्याला कशाला तुम्ही बाहेर काढतात? तेव्हा नाथ महाराज त्या माणसाला खूप छान उत्तर देतात. ऐका, नाथ महाराज म्हणतात, जर तो त्याचा चावण्याचा स्वभाव सोडत नसेल, जर तो त्याचा चावण्याचा स्वभाव सोडत नसेल तर मी दया करणं हा स्वभाव कसं काय सोडू? म्हणजे संतांना किती जरी समाजाने त्रास दिला तरी ते समाजावरती दयाच करतात. म्हणजे महाराज, संत हे किती दयावान आहेत. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
इहलोकितोसी सर्वाभूतिसमा.
सर्वाभूती
इहलोकितोसी सर्वाभूतिसमा.
इहलोकी तोची सर्वांभूती
इहलोकितोची सर्वाभूतिका, इहलोकितोची सर्वाभूतिका.
शरीराचा भ्रम, शरीराचा भ्रम नेने कदा, साधू चोर जाना, साधू चोर जाना, साधू चोर जाना, साधू चोर जाना.
नामदेव महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात वर्णन करतात की साधूंना साधूंच्या अंगात इतकी दया आहे, इतकी दया आहे की साधू कशाचाच दया करताना विचार करत नाही.